बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. इलेक्टोरल बॉन्ड्सची माहिती देण्यासंदर्भातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या याचिकेवर सोमवारी सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. सुप्रीम कोर्टानं एसबीआयला 12 मार्चपर्यंत बॉन्डचे तपशील देण्याचे तसंच हे तपशील 15 मार्चपर्यंत वेबसाईटवर प्रसिद्ध करण्याचे आदेश ईसीला दिले आहेत. एसबीआयनं कोर्टाला सांगितलं, बॉन्डशी संबंधित माहिती देण्यात आम्हाला कोणतीही अडचण नाही, परंतु त्यासाठी थोडा वेळ हवाय. यावर सरन्यायाधीश DY Chandrachud यांनी विचारलं, गेल्या सुनावणीपासून 26 दिवसात तुम्ही काय केलं? खरं तर सर्वोच्च न्यायालयाच्या 5 न्यायाधीशांच्या घटनापीठानं 15 फेब्रुवारी रोजी निवडणूक रोख्यांच्या विक्रीवर बंदी घातली होती. तसंच एसबीआयला 12 एप्रिल 2019 पासून आतापर्यंत खरेदी केलेल्या इलेक्टोरल बॉन्ड्सची माहिती 6 मार्चपर्यंत निवडणूक आयोगाला देण्याचे निर्देश देण्यात आले होते. 4 मार्च रोजी एसबीआयनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करून माहिती देण्यासाठी 30 जूनपर्यंत वेळ मागितला होता. याशिवाय कोर्ट असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्सच्या याचिकेवरही सुनावणी करणार आहे, ज्यामध्ये 6 मार्चपर्यंत माहिती न दिल्याबद्दल एसबीआय विरुद्ध अवमानाचा खटला दाखल करण्यात आला होता. एसबीआयनं त्यांच्या अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालकांकडून प्रतिज्ञापत्र दाखल करावं की ते दिलेल्या आदेशांचं पालन करतील. आम्ही आता कोणताही वाद घालत नाही, परंतु एसबीआयला नोटीस देत आहोत की जर आजच्या आदेशाचं वेळेत पालन केलं नाही तर आम्ही त्यावर कायदेशीर कारवाई करू शकतो. मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाचा ठरणारा वरळी ते मरीन ड्राईव्ह कोस्टल रोडचं उद्घाटन आज झालं. यावेळी बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्यावर ठाकरे गटाचे बाळराजे असा उल्लेख करत निशाणा साधलाय. आम्ही केलेल्या कामांचं श्रेय महायुती सरकार घेतेय असं आदित्य ठाकरे म्हणाले होते. त्यांच्या या टीकेला फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिलंय. दुसऱ्यांच्या कामाचे श्रेय घेणारे आम्ही लोक नाही असं फडणवीस म्हणाले. आदित्य ठाकरे यांच्या विधानावर पलटवार करताना फडणवीस म्हणाले, काल मला इंस्टाग्राम आणि सोशल मीडियावर उबाठाचे बाळराजे आहेत, त्यांनी सांगितलं की हे सगळं आम्ही केलं आणि आमच्या कामाचं श्रेय ते घेतायत, पण दुसऱ्याच्या कामाचे श्रेय घेणारे आम्ही लोक नाही आहोत. जे आम्ही करतो त्याचं श्रेय आम्ही या ठिकाणी घेतो. कोस्टल रोडची संकल्पना काही नवीन नाही, अनेक वर्षापासून ही संकल्पना होती. उद्धव ठाकरे यांनी तर महानगरपालिकेच्या 2 निवडणुकांमध्ये कोस्टल रोडच्या कामाचं प्रेझेंटेशन दाखवलं, पण कोस्टल रोड कधीही झाला नाही अशी टीका फडणवीसांनी केली. आजच्या या कार्यक्रमाला अजित गुलाबचंद आणि L&Tचे देसाई साहेब उपस्थित आहेत. हे दोघे कधीही बोलणार नाहीत, कारण या दोघांना जन्मभर काम करायचं आहे. मी त्यावेळी विरोधी पक्षनेता होतो. अजित गुलाबचंद आणि देसाई साहेबांची काही माणसं तेव्हा माझ्याकडे सातत्याने यायची आणि मला तक्रारी सांगायची. मुख्यमंत्री महोदयांनी कोस्टल रोडचं काम कसं करायचं हे त्यांना सांगितलं होतं. ते अधिकारी मला सांगायचे की कोस्टल रोडच्या कामात कशा प्रकारे वसुली सुरू आहे, आम्हाला या ठिकाणी एकही काम करता येत नाही, कुठं खोदायचं असेल किंवा ट्रक न्यायचा झाला तरी वसुली केली जाते. कोस्टल रोडमध्ये आमच्याच लोकांना विशिष्ट रेटनं काम द्या असं सांगितलं जायचं. त्यावेळी या भागात कोण आमदार होतं हे सगळ्यांना माहिती आहे, मी त्याविषयी बोलणार नाही असं सांगत देवेंद्र फडणवीस यांनी अप्रत्यक्षपणे आदित्य ठाकरे यांना लक्ष्य केलं.
कोस्टल रोडच्या उद्घाटनानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाष्य करताना मुंबईत वाहतुकीत मोठा बदल करण्याचा महायुतीच्या सरकारचा प्रयत्न आहे. कोस्टल रोडचा पहिला आणि त्यानंतर दुसरा टप्पा सुरू झाल्यानंतर वेळेची आणि इंधनाची बचत होणार आहे असं वक्तव्य केलंय. तसंच यावेळी बोलताना त्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांचा उल्लेख हा स्वराज्य रक्षक असाच केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते असताना त्यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे राज्यात वादंग निर्माण झालं होतं. छत्रपती संभाजी महाराज हे धर्मरक्षक नव्हे तर स्वराज्य रक्षक होते अशी भूमिका अजित पवार यांनी घेतली होती. मात्र आजही त्यांनी आपल्या या भूमिकेशी फारकत घेतली नसल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान यावेळी बोलताना ते म्हणाले, कोस्टल रोड पूर्ण होऊन हा रोड वाहतुकीसाठी कधी खुला होणार यासाठी बऱ्याच दिवसांपासून मुंबईकर प्रतीक्षेत होते. आज कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होत आहे. तसंच देशभरात खराब हवामान आणि प्रदूषित शहर म्हणून दिल्ली, मुंबई या शहरांची ओळख आहे. त्यामुळे महत्त्वाची पावलं महायुतीच्या सरकारने उचलली आहेत. बऱ्याचदा मुख्यमंत्र्यांनी नागरिकांच्या नकळतच मुंबईतील रस्ते धुवून घेतले आहेत. एकीकडे रस्त्याचं काँक्रिटीकरण करायचं आणि दुसरीकडे ते वेळोवेळी धुवून काढायचे, जेणेकरून त्यामधील कचरा साफ करायचा. रस्ते धुण्यासाठी पिण्यास योग्य नसलेल्या पाण्याचा वापर केला जातो, असंही अजित पवार यांनी सांगितलं. 5 वर्षांचा वनवास खूप झाला, आता वनवास नको असं सूचक वक्तव्य भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी केलंय. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंकजा मुंडे यांचं हे वक्तव्य अतिशय सूचक मानलं जात आहे. तसंच माझ्या समर्थकांपुढं कोणतंही पद मला मोठं नाही असंही त्यांनी म्हटलंय. बीडमधील सभेत कार्यकर्त्यांशी संवाद साधताना त्यांनी हे विधान केलंय. यावेळी बोलताना ते म्हणाले, एवढे दिवस वनवास भोगलाय, पूर्वी जुन्या काळात होता वनवास 14 वर्षांचा, आता आम्हाला 5 वर्षांचा खूप झाला. दरम्यान मला माहीत नाही ईश्वरानं माझ्या भाग्यात काय लिहिलंय. आतापर्यंत जे काही लिहिलं होतं त्याच्यात तुमच्या प्रेमाव्यतिरिक्त फार काही मिळालेलं नाही. माझ्या जीवनाबद्दल मी फार काही बोलत नाही, पण फार दुःख, यातना, वेदना भोगून झालेल्या आहेत. हे सर्व भोगूनही मी चेहऱ्यावर हास्य ठेवते, नको असतानाही चेहरा हसरा ठेवते, ते केवळ तुमच्यामुळं. तुम्ही नाही तर मला आयुष्यात काही नाही, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. तसंच कार्यकर्त्यांपुढं पद मोठं नसल्याचं पंकजा मुंडे यावेळी म्हणाल्या. खड्ड्यात गेलं ते पद बीद, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, पण तुमचं प्रेम हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. तुम्हाला चांगला विकास देऊन, सन्मार्ग देऊन त्या प्रेमाची मी पावती देणार आहे, त्याची परतफेड मी करणार आहे. माझ्याकडून तुम्हाला मान खाली घालावं लागेल असं मी काहीही कृत्य करणार नाही. असं झालं तर तो माझ्या जीवनातील शेवटचा दिवस असेल, असंही पंकजा मुंडे म्हणाल्या. ईडी भाजपचा घटक पक्ष बनलाय. ईडीकडून कारवाया फक्त विरोधी नेत्यांवर सुरू आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर यंत्रणांचा वापर करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, असा हल्लाबोल शरद पवार यांनी भाजपवर केलाय. आज शरद पवार हे पुणे दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान शरद पवार यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी शरद पवार यांनी निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होण्याची वाट पाहतोय असं म्हटलंय. ते म्हणाले, 15 ते 17 तारखेदरम्यान निवडणूक जाहीर होईल. निवडणूक आयोगाची आधी फारशी चर्चा नव्हती, पण एका सदस्यानं राजीनामा दिलाय, त्याची कारणमीमांसा दिली नाही, त्यामुळे आम्हाला काळजी वाटते. सध्या तपास यंत्रणांचा गैरवापर सुरू आहे. कर्नाटकच्या उपमुख्यमंत्र्यांना अटक करण्यात आली, पण कोर्टानं त्यांना निर्दोष सोडलं, हे त्याचं उदाहरण आहे, असं शरद पवार म्हणाले.
पुढे त्यांनी भाजपवर गंभीर आरोप केलेत. कर्नाटकप्रमाणे महाराष्ट्रात देखील असं सुरू आहे. अनिल देशमुख यांच्यावरील कारवाई त्याचं उदाहरण आहे. त्यांच्यावर 100 कोटींचा आरोप करण्यात आला, पण चार्जशीटमध्ये 1 कोटी चेक घेतल्याचं म्हटलं. यावेळी शरद पवार यांनी ईडीच्या कारवाईची आकडेवारीच मांडली आहे. ईडीनं 147 नेत्यांची चौकशी केली, त्यातील 95% नेते विरोधी पक्षातील आहेत. 8 वर्षात भाजपनं 121 विरोधी पक्ष नेत्यांवर कारवाई केली, यात एकही बीजेपीचे नाहीत असं शरद पवार यांनी नमूद केलंय. तसंच युपीएच्या काळात ईडी राजकीय सुडानं वागत नव्हती. युपीए काळात 26 काँग्रेस नेत्यांवर कारवाई झाली, तर भाजपच्या 3 नेत्यांवर कारवाई झाली. भाजप नेत्यांना माहीत असतं ईडी कारवाई करणार आहे, ते तशा धमक्याही देतात. निवडणुकीला तुम्ही उभे राहू नका अशी अप्रत्यक्ष धमकी ईडीमार्फत दिली जाते असा थेट आरोपही शरद पवार यांनी केला. मराठा आंदोलक मनोज जरांगे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात संघर्ष अधिकच तीव्र होत असल्याचं चित्र आहे. मनोज जरांगे हे सातत्यानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप आणि टीका करतायत. त्यातच रविवारी ते परभणी दौऱ्यावर होते. यावेळीही त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिलाय. फडणवीस, तुम्ही माझ्या नादाला लागू नका, तुम्ही चुकीच्या माणसाला खेटताय, तुमचा सुपडा साफ होईल असं जरांगे यांनी म्हटलंय. परभणीच्या मानवत शहरातील तहसील कार्यालयासमोरील मैदानात रविवारी मनोज जरांगे यांच्या संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. सकल मराठा समाजाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येनं मराठा बांधव बैठकीला उपस्थित होते. दरम्यान याचवेळी बोलताना मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीकेचं बाण सोडलेत. पुढे बोलताना मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलेत. 9 वर्षाच्या पोरीच्या पायात गोळी मारली, तिच्यात तुम्हाला तुमची मुलगी दिसत नाही का, असा सवाल जरांगेंनी फडणवीसांना विचारला. महत्त्वाचं म्हणजे फडणवीस मला संपवणार आहेत, त्यांना देव मानणाऱ्या एकानं मला ही बाब सांगितली आहे, असा गौप्यस्फोट जरांगे पाटील यांनी केलाय. तसंच तुम्ही गृहमंत्री आहात, राज्याचं पालकत्व स्वीकारलंय, त्यांनी तुरुंगात टाकण्याचा डाव आखलाय, मात्र त्यांचा डाव यशस्वी होऊ देणार नाही असंही जरांगे म्हणाले. यावेळी मनोज जरांगे यांनी फडणवीस यांच्यासह छगन भुजबळ यांच्यावर देखील टीका केली आहे. छगन भुजबळ 8 दिवसापासून गार पडले आहेत, हिमालयात जाऊन बसले आहेत का, असं म्हणत मनोज जरांगे यांनी भुजबळांना डिवचलंय. मराठा आणि धनगर समाज एकच आहे. मी सुद्धा मेंढरं पाळली आहेत, मी सुद्धा धनगर आहे. आपण मटण खाल्ल्याशिवाय राहत नाही, त्यामुळे धनगर हे आपले अन्नदाता आहेत, असं विधान कोल्हापूरचे श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांनी केलंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाचा लोकार्पण सोहळा कोल्हापुरात पार पडला. यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी मराठा आणि धनगर समाजाबाबत मत व्यक्त केलं. धनगर समाज वेगळा, मराठा समाज वेगळा असं मला कधीच वाटलं नाही. मी सुद्धा मेंढरं पाळली आहेत, मी सुद्धा धनगर आहे. मराठा समाज न्याय मिळवण्यासाठी जसा धडपडतोय तसा धनगर समाज देखील धडपडतोय, पण एक दिवस न्याय नक्कीच मिळणार यात शंका नाही. मटण खाल्ल्याशिवाय आपण राहत नाही आणि ते मेंढपाळामुळे मिळतं, त्यामुळे ते आपले अन्नदाता आहेत. कोणताही प्रश्न एकत्र हाताळला की हात मजबूत होतो असं त्यांनी म्हटलंय. पुढे ते म्हणाले, आज खऱ्या अर्थानं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा वारसा लाभलेल्या कोल्हापुरात सर्व समाज एकत्र येत बहुजन समाजाची एकता दाखवतोय. राज्यात राजकारण कसं सुरू आहे आपल्याला दिसतंय. सकाळचा माणूस संध्याकाळी कुठं असतो समजत नाही. कोल्हापूर ही समतेची भूमी आहे. कोल्हापूर जागेसंदर्भात दिल्लीमध्ये बैठक होती, मात्र या कार्यक्रमामुळे मी गेलो नाही. पुढच्या 8 दिवसांनी ढोल वाजणार आणि भंडारा उधळणार आहे असा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी रविवारी चिपळूणमध्ये आपल्या कार्यकर्त्यांशी सभेच्या माध्यमातून संवाद साधला. यावेळी भास्कर जाधव यांनी आपल्या मनातील भावनांना मोकळी वाट करून दिली. त्यांच्या या सभेनंतर भाजप नेते निलेश राणे हे देखील भावूक झाले. त्यांनी व्हिडिओ शेअर करत जुन्या आठवणींना उजाळा दिला. मलाही तो काळ आठवतो जेव्हा मी तुमच्या पाया पडायचो, तुम्हाला काका बोलायचो, अशा भावना निलेश राणे यांनी व्यक्त केल्या आहेत. निलेश राणे यावेळी म्हणाले, भास्कर जाधव यांनी त्यांचे सहकारी त्यांना सोडून का गेले यासाठी आत्मचिंतन केलं पाहिजे. तुम्ही रडण्याचा कार्यक्रम बंद करा आणि कामाला लागा. तुमचे सहकारी तुमच्याकडे परततील की नाही बघा. मलाही तो काळ आठवतो जेव्हा मी तुमच्या पाया पडायचो, तुम्हाला काका बोलायचो. मी देखील ते दिवस विसरलेलो नाही. तुमच्यासोबत अनेक आठवणी आहेत, त्या आम्ही आजही विसरलेलो नाही. पण तुम्ही असेच वागत राहिला तर आमच्यासारखी तरुण मुलं जी तुमच्याकडे काका म्हणून आदरानं पाहत होती ती तुमच्यापासून लांब गेली. तुम्ही डोंगरावर जाऊन एकटे बसा आणि या सगळ्याचा विचार करा. हा विचार करताना मी कोण आहे ही भावना बाजूला ठेवा, असा सल्ला निलेश राणे यांनी भास्कर जाधवांना दिला. तसंच निलेश राणेंनी भास्कर जाधव यांना आवाहन देखील केलंय. आता तरी भास्कर जाधव यांनी चिपळूणच्या लोकांना खोटं बोलून फसवू नये. हे त्यांचं खोटं बोलायचं वय नाही, हे वय नातवंडांना खेळवण्याचं आहे. नेहमी तुमच्या मदतीसाठी कोणता तरी सहकारी धावून येणार ही अपेक्षा ठेवू नका. आताचं राजकारण तसं राहिलेलं नाही. लोकांना आता खरं खोटं समजतं. उद्धव ठाकरे हे तुम्हाला फक्त वापरून घेणार याची कल्पना तुम्हाला एव्हाना आली असेल. चिपळूणमधील मागच्या घटनेनंतर ही बाब तुमच्या लक्षात आली असेल. त्या घटनेनंतर महाराष्ट्रातील लोक तुम्हाला डोक्यावर घेतील असं तुम्हाला वाटलं होतं, पण तसं काही झालं नाही. पण तुम्ही तुमच्याच दुनियेत मशगूल असता, त्यामधून बाहेर पडा, असं निलेश राणे म्हणाले.